कजगाव बाजारपेठ महत्वाची, परंतु पोलीस सेवा अपुरी असल्याची नागरिकांची तक्रार. कजगाव तालुका भडगाव येथे पोलीस मदत केंद्रावर कर्मचारी राहत नसल्याने नागरिकांमध्ये मोठी नाराजी दिसून येत आहे. या केंद्राच्या अपूर्णतेमुळे परिसरातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यास अडचणी येत असून नागरिकांनी शासनाकडे तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. कजगाव बाजारपेठ भडगाव तालुक्यातील मोठी बाजारपेठ असल्याने येथील पोलीस मदत केंद्राची भूमिका अत्यंत महत्त्वाची असली तरी देखील तेथे कर्मचारी तुटवडा असल्याने केंद्राची कार्यक्षमता प्रभावित होत आहे. स्थानिक रहिवाशांच्या मते पोलीस कर्मचारी राहत नसल्यामुळे त्वरित पोलीस सेवा मिळवणे कठीण झाले आहे. आपत्तीच्या वेळी मदत होत नाही, शिस्त बाळगण्यातही अडथळे येतात, अशी तक्रार ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. बाजारपेठ म्हणून कजगावचे व्यापारी पेठाचे महत्त्व वाढले असून या परिस्थितीत पोलीस कर्मचाऱ्यांचा अभाव चिंता निर्माण करणारा आहे. पोलीस मदत केंद्र सुरू असल्याचा दाखला दिला जात असून तिथे कर्मचारी राहत नसल्यामुळे नागरिकांचा विश्वास कमी झाला आहे. कजगाव परिसरातील नागरिकांच्या मते बऱ्याच वर्षांपासून तक्रार असून देखील पोलीस विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कानाडोळा केला असल्याचं दिसून येत आहे. कजगाव पोलीस मदत केंद्र येथे कायमस्वरूपी पोलीस कर्मचारी देणे आवश्यक आहे, जेणेकरून नागरिकांना त्वरित मदत मिळेल व गुन्हेगारी नियंत्रण ठेवता येईल. त्यामुळे शासनाने याबाबत तातडीने पुढाकार घेणं महत्त्वाचं ठरलंय. या समस्येचा परिणाम फक्त कजगाव परिसरापुरता मर्यादित नसून आजच्या काळात अशा बाजारपेठामध्ये पोलीस सेवा आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती आवश्यक आहे, जेणेकरून नागरिकांना त्वरित मदत मिळेल व गुन्हेगारी नियंत्रण ठेवता येईल. त्यामुळे शासनाने याबाबतीत तातडीने पुढाकार घेणे महत्त्वाचे ठरले आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
आपण बघू शकता, कजगाव पोलीस मदत केंद्र येथे आपण आलेलो आहेत. मदत केंद्रावरती एकही पोलीस कर्मचारी राहत नसून कजगाव ही एवढी मोठी बाजारपेठ असून देखील एकही पोलीस कर्मचारी इथे राहत नाही.
लोकनायक न्यूज.